वसंतदा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विक्री प्रक्रिया विरोधात कार्यक्षेत्रातून सर्वच स्तरावरून विरोध होत असून त्यामध्ये आता संस्थापक अध्यक्षांसह माजी अध्यक्षांच्या वारसांनी उडी घेत वसाका कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर दिनांक चोवीस जुलै रोजी उपोषणाचा इशारा दिला राज्य सहकारी बँकेनं आपले एकशे चार कोटी घेणं बाकी असल्यानं वसाका कारखान्याची विक्री निविदा काढली असून त्याची अंतिम मुदत सव्वीस जुलै आहे ही प्रक्रिया पूर्णपणे बेकायदेशीर असून यात सभासद कर्मचारी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असून याबाबत सर्व पक्षीय पदाधिकारी सर्व घटकांसह एकत्रित आले आहेत सहकार तत्वांवर कारखाना सुरू करण्याची मागणी जोर धरू लागली मागील आठवड्यात वसाखा बचाव समितीचे अध्यक्ष रासपचे अध्यक्ष कामगार युनियन नेते यांनी एकत्रित येऊन पत्रकार परिषद घेत कार्यक्षेत्रातील लोकप्रतिनिधींनी वसाखा का बचावासाठी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं त्यानंतर कारखान्याच्या उभारणीत ज्यांनी योगदान दिलं त्या संस्थापक अध्यक्ष कैलासवासी ज्ञानदेवदादा देवरे यांचे वारसदार आणि त्यांचे पुतणे उमराणा बाजार समितीचे माजी सभापती विलास देवरे माजी चेअरमन कैलासवासी शांताराम तात्या आहेर यांचे सुपुत्र देवळा बाजार समितीचे सभापती योगेश आहेर कामगार नेते रवींद्र सावकार यांनी पत्रकार परिषद घेत दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता कैलासवासी ज्ञानदेव दादा देवरे यांच्या पत्नी लक्ष्मीबाई देवरे यांच्यासह ऊस उत्पादक सभासद व कर्मचारी यांना बरोबर घेत कारखाना कार्यस्थळावर उपोषण करण्याचा निर्णय घेऊन निविदा प्रक्रिया बंद करण्याचा इशारा दिला आहे

आणि त्यावेळेचं जर वातावरण बघितलं तर इतका सुंदर स्पॉट होता का असा स्पॉट महाराष्ट्रात कुठल्याही कारखान्या चारी बाजूला ऊसाचं क्षेत्र आणि मध्ये एक म्हणजे पडी जागा योगायोगाने ती जागा त्यांना त्यांच्या नजरेत आली त्यांनी तो कारखाना स्थापन केला दुर्दैवाने रानाचं दुःख निधन झाल्यानंतर तात्यांनी बाबांनी प्रयत्न केले शंभर टक्के आपण असं म्हणू शकत नाही की बा कारखान्यात न चालू अशी कोणाची भूमिका नसते तर दुर्दैवाने काही राजकीय अडचणी असतील किंवा शासनाचे बदलते नियम असतील कारखान्यात ऊस उत्पादकांचा फटका असेल किंवा अति ऊसाचं उत्पन्न झाल्यामुळे पण कारखाना शंभर टक्के काळात करू शकला ऊस उभा राहिला या अशा अडचणींना तोंड कारखाना कर्ज काढत म्हणा किंवा कशाही पद्धती तो चालू ठेवायचा येईल भावना ठेवली दुर्दैवाने नाही शक्य ते कारखान्याची गती थांबली मग त्याच्यानंतर कर्मचाऱ्यांचे पगार थांबले बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना अजून काहीच नाही त्यांचं म्हणजे अशा पद्धतीने सगळीकडून तुमचं उत्पादकांचे नुकसान आहे कारखाना कर्मचाऱ्यांचे नुकसान आहे आणि ज्यांनी विचारले सभासदांनी परिस्थिती असतात ना जेव्हा एक एक रुपया जमून दिलेलं असेल त्यांना तास कारखान्याचा एक नाही पैशाचा बेनिफिट नाही तर काहीही करून तर ते चक्र फिरलं तर कमीत कमी मी ज्या ते कारखाना तयार केलेला होता आज त्यांचे वंश कोणी टाकेल आज तिथे किंवा पाहिजेच होतो अपेक्षा हे पण करत नाही पण आज त्यांनी ज्या कष्टातून केली तर ती वास्तू जशी तशी राहिली पाहिजे तिचे चाक फिरले पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे कारखाना विक्रीऐवजी जर समजा सभासदांना पण चालवायला दिली शासनाने त्यांच्या योजना पर्यंत शासनाच्या निधी पण शासनाकडून होऊ शकतो तर ठरवलं शासनाने करू शकतो जर समजा त्या पद्धतीने जर काही निर्णय घेतला तर आनंदच राहील आपल्याला आणि एक आपल्या कसमाने परिसरातली एक भव्य वाचतो आज कॉपरेटिव्हला जी घरघर लागली ती कमीत कमी या आपल्या देवळा तालुक्यातल्या म्हणजे आपल्या परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कारखाना जर चालू झालं तर ते सरकार परत आपण उभं करू शकतो एवढी अपेक्षा मला आहे त्याच्यासाठी वाटते की सगळ्यांनी एकत्र येऊन आणि